पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून सोलापूरच्या विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. मात्र त्यापूर्वी सोलापूर भकास होण्यासाठी कोण जबाबदार आहे याचा विचार काँग्रेसने करावा अशी सडकून टीका भाजपचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोमवारी केली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार सातपुते हे सोमवारी प्रथमच सोलापुरात दाखल झाले. यावेळी झालेल्या रोड शो नंतर त्यांनी मार्कंडेय उद्यान येथे कॉर्नर सभेला संबोधित केले. आमदार सातपुते म्हणाले, सोलापूरच्या लोकसभा निवडणुकीची लढाई ऊसतोड कामगारांचा मुलगा विरुद्ध माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी अशी होणार आहे. आयुष्यभरासाठी सोलापूरकरांच्या सेवेकरता वाहून घेण्याचा निश्चय मी केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील संत दामाजी साखर कारखाना, विठ्ठल सहकारी साखर कारखाना, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना अशा अनेक साखर कारखान्यांसाठी माझ्या आईवडिलांनी ऊसतोड कामगार म्हणून काम केले आहे. तसेच मी सध्या माळशिरस तालुक्याचा आमदार आहे, त्यामुळे मी उपरा नसून सोलापूर जिल्ह्यातलाच आहे. परंतु माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे हे करमाळा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर अशा विविध मतदारसंघातून निवडणूक लढवत होते, तेव्हा ते उपरे नव्हते का, असा सवालही आमदार सातपुते यांनी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना केला. काँग्रेसची सत्ता असताना सोलापूरवरून अक्कलकोटला जाण्यासाठी एक तास लागत असे, परंतु मोदी सरकारच्या कामगिरीमुळे आता अवघ्या वीस मिनिटात नागरिक जाऊ शकतात. तीस हजार बीडी कामगारांसाठीची घरांची योजना पूर्ण करून त्यांना चाव्या देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर भाजप सरकारच्या काळातच झाले. भाजप सरकारने तीनशे सत्तरावे कलम हटवले. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद असा शब्दप्रयोग केला. आमच्या गळ्यात भाजपचा भगवा आहे. आजवर तीनदा तुम्हाला निवडणुकीत धूळ चारली आहे, आता चौथ्यांदा पराभवासाठी तयार रहा. भाजपचा विजय निश्चित आहे. सोलापूरकरांचा सालगडी म्हणून काम करेन असे आश्वासनही भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी दिले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान अवताडे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शशिकांत चव्हाण, विकास वाघमारे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शोभा बनशेट्टी आदी उपस्थित होते.
सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूरकरांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे स्वागत केलं, खऱ्या अर्थानं हे स्वागत एका भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचं आहे. हे स्वागत त्या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरोधातलं हे स्वागत आहे. प्रामुख्यानं विरोधी काँग्रेसचे उमेदवार यांनी जी सकाळी बातमी लावली ते त्या विषयावरती त्या ठिकाणी सोलापूरकरांनी आज त्यांना उत्तर दिलेलं आहे. प्रामुख्यानं या सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार आहे, माझ्या आई वडिलांनी या सोलापूर तालु जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या कारखान्यावरती ऊसतोडीचं काम केलेलं आहे. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आणि मुख्य माजी मुख्यमंत्र्याची मुलगी ही अशी लढत आहे. सोलापूर शहरातली ही लढत प्रामुख्याने हे कामगारांचं शहर आहे आणि मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळे सोलापूरच्या जनता घेतलेली आहे. आज सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी या सोलापूरकरांसाठी आयुष्यभर वाहून घेण्यासाठीची मी प्रार्थना सिद्धरामेश्वराला केलेली आहे आज. त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरकरांच्या समस्या त्यांच्यासारख्याच परिवारातून आलेलो आहे, सामान्य परिवारातून आलेलो आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला हा राम सातपुते नाहीये. त्यामुळे माझं विरोधकांना आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे, जे कुणी म्हणत होते हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, त्यांना आव्हान आहे. सोलापूर शहरातला सर्व सगळी जनता, सोलापूर शहरातला कामगार, महिला सर्व या ठिकाणी आज आपल्या मागे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या मागे आहेत. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, राज्याचे माजी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महायुतीचे सर्व नेते, या सर्वांच्या मागे सोलापूरकर पुन्हा एकदा एक कमळाचं फूल या सोलापूरमधून जिंकून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भेट देणार आहेत. येत्या काळामध्ये सोलापूरचे सर्व प्रश्न आपण सोडू. मागील मागील भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये दहा वर्षामध्ये सोलापूरच्या सर्व भागामध्ये विकास झालेला आहे. हे मुख्यमंत्री असताना यांना कधी दिसलं नाही की त्या ठिकाणी अक्कलकोटला जाणारा रस्ता खराब आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, जिथं अक्कलकोटला एक दीड तास लागायचा तिथं आपण कुठंतरी आता वीस मिनिटात जाऊ लागलो.